महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही विनम्र अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा पस्तीसावा दिवस आहे. आज तारीख आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आज आपण पाहत आहोत बालवग्ग गाथा क्रमांक सहा, ज्यामध्ये म्हटलेलं आहे, मुहूर्तमपि चे विण्णू पंडित पार्यरूपासती खिप्प धम्म विजानती जिव्हा सुपरस्स यथा. अर्थात सुजान माणूस क्षणभरही बुद्धिवंतांच्या सोबत राहिला तरी त्याला सुसिद्धांत अर्थात धम्म समजतो, जसे जिभेला वर्णाचा स्वाद. जो विचार करतो, जो तर्क करतो, जो भाषाशास्त्र जाणतो, जो व्याकरण जाणतो आणि उच्चार समजतो त्याला सुजाण समजले जाते. ज्याला कलांच्या संदर्भात माहिती असते, ज्याला मानवी इतिहास समजतो, जो परदेश गमन करून येतो, त्याच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावून तो सुजाण झालेला असतो. असा सुजाण जाणकार व्यक्ती वा मनुष्य जेव्हा त्याच्यापेक्षा जास्त सुजाण अथवा बुद्धिवंतांच्या संपर्कात येतो त्यावेळेस जी वैचारिक आध्यात्मिक चर्चा होते त्याबाबत सुजाण व्यक्ती तात्काळ प्रतिसाद देतो. बुद्धांनी सुद्धा जेव्हा प्रवचने दिली अथवा इतर वरिष्ठ भिक्खूंनी तत्वे समजून सांगितली तेव्हा काही उपासक वा भिक्खू जागेवरतीच त्यांची ज्ञानचक्षू उघडून ते श्रोतापन्न झाले. जो सुजाण असतो तो ग्रहणशील असतो, तो स्मरणशील असतो, तो ज्ञान मिळवण्यासाठी तत्पर असतो. त्यामुळे असा सुजाण व्यक्ती सुसिद्धांत धम्मविचार लगेच समजून घेतो. जशी मानवाची जीभ विविध पदार्थांचे वा विविध चवींचे आस्वाद घेते व चव ओळखते, म्हणून सुजाण व्यक्तीचे गुणधर्म सांगताना तथागत म्हणतात बाल बालवग्ग गाथा क्रमांक सहामध्ये, सुजाण मनुष्य क्षणभरसुद्धा बुद्धिवंतांच्या सोबत राहिला तरी त्याला सुसिद्धांत अर्थात धम्म समजतो, जसा जिभेला चव समजते. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.